रोजच्या रोज घालवायला मिळतो म्हणून हा खेळ बरेच वर्ष सुरू होता पण हळूहळू त्या खेळातल्या म्हणजे इतर गिता, इतर आजूबाजूच्या लोकांची जी पॅशन होती की ह्यांना ह्या मुलींकडून काहीतरी करून घ्यायचं तर मग ते हळूहळू ते आमच्या सुद्धा ट्रान्सफर झाली आणि जेव्हा मी ऑलिम्पिकला गेले तर दोन हजार चार साली तर मुळात ऑलिम्पिकला जाणं हे तेव्हा आमचं स्वप्न होत पण हे आमच्या पिढीचं झालं सो so, तेव्हा म्हणजे तेव्हा असं नाही पण त्याच्याच पुढच्या प्रवासात पण ऑलिम्पिकला पोहोचेपर्यंत आम्हाला सतरा वर्ष लागली सो so, बऱ्यापैकी तेव्हा आणि तेव्हा हे जसं आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे इंटरनेटमुळे सगळं आज कुठे एखादी नवीन टेक्निक आलं नवीन इक्विपमेंट आलं की लगेच मुलांना कळतं तर ह्या सुविधा नव्हत्या आमच्याकडे जे टेक्निकल नॉलेज आहे ते आमच्या प्रशिक्षकांकडे तेव्हा नव्हतं आणि त्याला तेवढं एक्सपोजर नव्हतं तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जशी मागच्या पिढीने आम्हाला खेळात आणलं आणणं हेच त्यांच्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं तर ह्या खेळात राहून एक दर्जा गाठल्यानंतर पुढच्या पिढीसाठी म्हणजे आमच्यासाठी ऑलिम्पिक ही स्वप्न होतं आणि ह्या पिढीला ऑलिम्पिक मेडल जिंकणं हे या मे पिढीसाठी स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण करायला त्यांना मदत करायची म्हणजे ह्याच एक ह्याच म्हणा किंवा म्हणजे मला असं वाटायचं की मी नाही करू शकले आणि मी अगदी करू पण शकले असते तरी एखादं मेडल घे जिंकू शकले असते पण आता ह्या मुलांना जर मी शिकवायला लागलेल्या व्यवस्थित तर कितीतरी पदक भारताला आपल्या देशासाठी मिळू शकतात सो ते खूप असं सॅटिस्फाईंग होतं की ते आपण ते कमी कमी वेळ जास्ती मुलांपर्यंत जर हा खेळ पोचवला तर त्यांच्यातून ऑलिम्पिक चॅम्पियन्स तयार होतील आणि त्याची सुरुवात स्वप्नीलपासून झाली तर मला खूप आनंद आहे कारण असं मागे आज त्याला रस्त्यावर ते सगळं फिटा घालून आणि हार वगैरे घालून बघितल्यावर मला एकदम अरे बापरे स्वप्नील पुढे पोहोचला आलो <laughs> इथपर्यंत आलो आम्ही एकत्र तर फारच खूप छान म्हटलं आस इथे पुण्यात शेट्ट बाई गणपतीच्या इथे जाऊन तिथे सुद्धा त्याचं खूप कौतुक झालं आणि तो खूप पूर्वीपासून खु, तिथे देवळात जाऊन म्हणजे हा खूपच भाविक आहे म्हणजे मी एवढी नाही आहे भाविक पण त्याच्यामुळे मला ते दर्शन सुद्धा झालं त्याचा मला खूप आनंद आहे आणि तिथे तुम्ही बोलवलात खूप खूप आभार आपण पुढे सरपी पुढे आ, शूटिंग मध्ये माझी सुरुवात आहे ती क्रीडा प्रबोधून झालेली आहे जसं की क्रीडा प्रबुध्यामध्ये महाराष्ट्र गवर्नमेंटच आहे सो त्याच्या थ्रू मी आलो आणि जसं पहिलं जे वर्ष होतं माझं शूटिंगचं ते, ते नाशिक मध्ये सो so, नाशिकमध्ये एक सहा वर्ष मी शूटिंग केली आणि त्याच्यानंतर मी शिफ्ट करतो पुण्यामध्ये सो so, आय थिंक पुण्या नाशिकपासूनच मला खूप काय गोष्टी भेटल्या की गव्हर्नमेंटकडून जे महार्श्यबोग आहे त्यांच्याकडून खूप जास्त मला सपोर्ट भेटला तेव्हा की रायफल्स असो किंवा अॅनिमेशन्स जे आम्हाला खूप महाग लागतं मग त्याची प्राईस खूप महाग असते सो ते त्याने प्रोव्हाइड केलं त्याच्यामध्ये आय थिंक असं वाटतं की हां तेव्हा करायला लागलं ते आणि

त्याच्या परिवाराचे त्याचे हो नक्कीच कारण त्याच्या थ्रू काय होतं की ऍथलीटला किंवा कुठल्याही प्लेअरला एक कॉन्फिडन्स येतो आणि त्यांना दुसरीकडे वळायची गरज नाही पडत की आता माया ना हे नाही इक्विपमेंट्स नाहीये सो त्याला एक कॉन्फिडन्स बिल्डअप करायची गोष्ट कळते की हा मला सगळं काय आहे मी आरामात ते शांत माइंडने जे पण काही स्पोर्ट्स आहे ते करू शकतो आपल्याकडे गुणवत्तेची कमी नाही असं आपण सातत्याने म्हणतो म्हणजे गावखेड्यातनं बघा की चांगले शूटर्स आता अगदी कोल्हापूरचं उदाहरण घेतलं तर अनेक शूटर तिथून आले पण तिथे जर चांगल्या सुविधा मिळाल्या तर त्या प्लेयर्सना बाहेर पडायची गरज नाही असं वाटतं हा नक्कीच म्हणजे आता गव्हर्नमेंट करतच आहे सगळ्या ठिकाणी की पुण्यामध्ये कोल्हापूरमध्ये रेंज आहे सांगती डेव्हलप पण होत आहे सो आय थिंक हा जसं तुझी जे रेडी होईल तसं चांगलंच होईल सगळ्या शोधासाठी किंवा बाकीच्या खेळाडूंसाठी पण शूटर साठी शारीरिक व्यायाम तर महत्त्वाचा असतो पण मेंटल फिटनेस फारच पूर्वी मॅडम जसं जस त्यांच्या काळात तर आत्ता ते प्रोव्हाइड करतात त्याचा कितपत फायदा होतो जसं की टेक्नॉलॉजी एक गोष्ट आहे की त्याच्यातून आपल्याला चांगली पण गोष्ट भेटते आणि वाईट पण असते की आता शूटिंग असं घेणार की स्वतः ते ठेवला तर खूप जास्त अँड सोशल मीडिया थ्रू काय होतरी कधी काही गोष्टी येतात बाहेर ज्यांना आपल्याला खूप त्रास होतो लाईक काय न्यूज येते किंवा बाकी काय असो किंवा काही आपण बघतो की कोणी आपलं कॉन्ट्रिस्वी करते किंवा असं टाईपमध्ये अँड डिस्कशन जास्त असेल मोस्टली की एकदा इंस्टाग्राम किंवा काही बाकीच्या गोष्टी ते बघायला लागलं की बघत जातो आपण त्या टाईम वेस्ट होतो मग त्याच्या थ्रू आपल्याला टाईम वेस्ट नाही हवा म्हणून लोक जे कुठले त्या थ्रीच्या सर ते सोशल मीडिया बंद करतात त्यांनी कोण स्वतःच्या बॉडीवरती किंवा स्वतःवरती फोकस करून स्वतःला त्या ठिकाणी शूटिंग असो किंवा कुठलाही खेळ असो त्याच्यासाठी ते, ते, ते रेडी करतात तुम्ही जेव्हा तिथे असतात तुमचं इतर ऍथलीटशी इंटरॅक्शन होतं कारण काय डिफरन्स जाणवतो इंडिया आणि वर्ल्ड जेव्हा विलेजमध्ये असतो आम्ही तेव्हा खूप चांगलं फील असतं कारण सगळ्या कंट्रीतून लोक येतात आणि एक पूर्ण चांगला प्रकार माहोल असू देते जसं की म्हणतात की आपण भेटल्यानंतर खुशी भेट होते की हां आपण दुसऱ्या कंट्रीतल्या कोणा जर भेटलो तर एक खूप वर्षापासून परंपरा आहे लाईक एक पेन एक्सचेंज असते आहे या कंट्री जसे आपल्या इंडियाची पिन असेल अशी त्यांच्या कंट्री जे असेल तर आम्ही एक एक्सचेंज करतो त्याच्यात तू असतात फ्रेंडशिप बॉन्डिंग रिएट होते आणि तिथे एक ॲथलीट लॉन्च असतं त्याच्यामध्ये सगळे ॲक्टिव्हिटीज असतात खेळायचे किंवा लोक येतात किंवा बाकीच्या येतात आणि ते एकत्र खेळतात आणि त्याच्यामध्ये एक फ्रेंडशिप बॉन्ड बनतो किंवा असं म्हणू शकतो की आपण देशांमध्ये दे बॉन्डिंग चालू होतं चांगल्या प्रकारे अनेक वर्ष तू आणि सांगत होते की गेल्या अनेक वर्ष तू आले नाही किंवा गाणं खात कमी झाले किती उत्सुकता आता उत्सुकता पण आहे चांगली गोष्ट आहे पण असं आहे की नंतर परत मला यावं पण लागेल कारण शूटिंग ही इथंच माझं होणार स्टार्ट आणि परत जेव्हा कधी चालू करणार आहे बॅक टू बेसिक शूटिंग आहे तर ते इथूनच स्टार्ट झाल्यानंतर मला बाकीचं प्रिपरेशन करणं गरजेचं आहे सो काही दिवस फक्त स्पेंड करून जाईल मला परत इथंच यावं लागेल थोडी मोठी कामगिरी करतो त्यात पुण्यात आला तुझी कर्मभूमी आहे तुझ्या कर्मभूमीमध्ये म्हणजे बारेवाडीमध्ये तुझा जल्लोष बाकीचे तुझे सरकारी खेड्यापोळीमध्ये जे असतील किंवा शाळांचे कसा जंगल भरते तुमचा खूप चांगलं वाटलं की जे माझे सपोर्टर आहेत किंवा खेड्यापोडी असो मान असो की अशा जवळचे माझे मोठे भावसारखे आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे हे सगळं सर केलं आणि सरकारचा आयोजन जे पण आहे त्यांनी जसं की आपले नेते आले होते आणि बाकीचे आहेत सगळेजण सो ते सगळं बघून राहिली आणि एव्हरीथिंग बघून आणि जस आपल्या पुढे खूप सार सॅक्रिफाईस करायला लागतात चार वर्षांसाठी स्वप्नी असं काय सॅक्रिफाईस केलं चार वर्षात असं काय मिस केलं ते नाही ठरव दूध खायला फार आवडत आणि पण सगळा त्याला टॉन्सिलॅटिसचा त्रास आहे आणि त्याच्यामुळे त्याचे गेल्या म्हणजे आम्हाला हे कळलं थोडं उशिरा कारण म काही महत्त्वाच्या कॉम्पिटिशनमध्ये जेव्हा खेळाडूला त्रास होतो तेव्हाच आमच्या ते दे लक्षात येतं नाही तर घरी वगैरे असताना जेव्हा त्यांना त्रास होतो ते आपलं नॉर्मल म्हणजे काय मला नेहमीच असं होतं असं करून त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन जातं तर गेल्या मला बावीसच्या कप फायनलमध्ये त्याला खूप त्रास झाला होता तो पॉन्सिबिलिटीजचा आणि त्या त्यातसुद्धा त्याने हे उत्तमच कामगिरी केली होती क्वालिफिकेशनमध्ये पण फायनलमध्ये त्याला श्वासही घेता ये येत येत नव्हता तर तेव्हा आम्हाला त्याची सिवरिटी जास्ती समजली आणि मग तेव्हापासून सगळं जेव्हा त्याचं इन्व्हेस्टिगेट केलं तेव्हा मग ते लायटोज इन आणि मग काय काय हे खाऊ नका ते खाऊ नका त्यामुळे त्याच्या खाण्यापिण्यावर खूप बंधनं आली तर ते आणि ए, एक गोष्ट त्याची अशी आहे की तो शिस्तीचा खूपच म्हणजे एकदा ठरवलं त्याने की हे मी नाही खाणार तर तो अजिबात नाहीच खाणार आणि तसाच जसा हा एक खेळाडू असा होता की म्हणजे ह्यांची जी जनरेशन होती ना खेळाडूची ती एक नवीन पिढीची कस असं नवीन पिढीचा पहिला बॅच म्हणता येईल असा होता अशी जनरेशन आहे की तर जे ज्यांच्याकडे इक्विपमेंट सगळे रेडी होते म्हणजे त्याला जसं अभिनवला ऑलरेडी तेव्हा मेडल मिळालं होतं तेव्हा एक बेस तयार होता पण तरी काही प्रमाणात मानसिकता थोडीशी जुनी होती की या खेळाला काही फिजिकल ट्रेनिंगची गरज लागत नाही म्हणजे काय इक्विपमेंट जातले की आपोआप ऑफ लागतात पण हा एक खेळाडू असा प्रबोधिनीमधून आल्यामुळे तो फिजिकली नेहमीच फिट होता आणि तो त्याचा तो नियमितपणा असा होता की रोज सकाळी पा पावणे पा पावणे सहाला एक्झॅक्टली exactly फाय फॉर्टी फायला म्हणजे व्हॉट्सअपवर गुड गुडमॉर्निंग मॅम मां, म्हणून मेसेज यायचा म्हणजे माझ्यासाठी त्याचा तो अलाम असल्यासारखा होता आणि ज्या दिवशी तो नाही यायचा तेव्हा आम्हाला कळायचं आज आहे तर द्यायला बरं नाही आहे किंवा काही कारणाने दे, गेला नाही आहे फिटनेसला सो so, हा जो त्याचा आणि फिजिकल फिटनेससाठी म्हणजे फिटनेस फ्रीक म्हणता येईल किंवा काही पण त्यात लहान सुद्धा तो म्हणजे तेही एक गोष्ट तो नेहमी करायचा आणि त्यामुळे ज्युनियर असल्यापासून त्या ह्याला सगळ्यात फिटेस्ट माझा होता त्यामुळे त्याचा त्याला खेळाला फायदा झाला आणि काय असतं फिजिकल फिटनेस हा बेस बनतो त्याच्यावर मग आम्ही जे काय टेक्निकल ट्रेनिंग शूटिंग स्पेसिफिकचे ट्रेनिंग असतं ते घातला की तो अजून वरचा बेस मिळतो त्यामुळे ह्या दोन गोष्टीमुळे त्याला ही स्टार्टेड ऑफ व्हेरी हाय होती म्हणजे खूप वर सुरुवातच वर झाल्यामुळे पुढे जायचं त्याची म्हणजे जसं आम्ही सुरू केलं तेव्हा इतक्या खाली होतो म्हणजे शून्यापासून सुरुवात केली तर ऑलिम्पिकला पोहोचेपर्यंतच आमची दमछाक झाली पण हे जनरेशन पण आहे आणि स्पेशली स्वप्नाची सुरुवात चांगली झाल्यामुळे चांगल्या वरच्या दर्जाला सुरुवात झाल्यामुळे त्याची सेल्फ इमेज खूप नेहमीच खूप पॉझिटिव्ह आणि स्ट्रॉंग राहिली आहे की हा हा जो इव्हेंट आहे म्हणजे तुम्ही इतरत्र आता पूर्ण वाचलं असेल की हा खेळ हा पर्टिक्युलर जो इव्हेंट आहे फिफ्टी मीटर थ्री पोझिशन तो शूटिंगला सगळ्यात डिफिकल्ट इव्हेंट समजला जातो पण ह्याला ह्याच्यासाठी तो कधीच डिफिकल्ट नव्हता कारण इतरांच्या तुलना तो होतेच तर इतरांच्या मानाने हा नेहमीच उभं असायचा त्याची एक्झॅक्ट दोन कारणं म्हणजे एक तर त्याचं फिजिकल फिटनेस आणि त्याला ते खूप चॅलेंजिंग वाटायचं की तीन वेगवेगळ्या पोझिशन्समध्ये सतत स्वतःला चेंज करून ते बदलणं आणि फिजिकली फिट असल्यामुळे त्याला तो त्या पोझिशन्समध्ये ट्रान्सफर करणं बॅलन्स वेगळा वेगळा करणं त्याला सोपं जायचं सो ही ऑलवेज हॅड दॅट हाय सेल्फ इमेज अबाउट हिमसेल्फ तर त्याचा त्याला फायदा ह्या पद पदक जिंकण्यासाठी सुद्धा झाला म्हणालास तुर्कीचा युस्यूप आपल्याकडे सोशल मीडियाद्वारे झाला तुर्कीचा एक शूटर आहे हा। किती प्लॅटफॉर्म फरक तर पडतो पण तसं कसं मिळते ना आपल्याकडे आणि स्पेशली पिस्तल शूटिंग मध्ये पिस्तल शूटिंग थोडस वेगळं रायफलपेक्षा रायफल शूटिंग फार टेक्निकल आहे त्यामुळे रायफल शूटिंगमध्ये असे चमत्कार पट असे नाही होऊ शकत पण मध्ये होऊ शकत कारण त्यांचा टेक्निक इट इज नॉट सो so टेक्निकल आमचे रायफल म्हणजे फक्त त्यांची जी पिस्तल असते त्याच्यात अगदी बेसिक असतं त्यांचं टेक्निक त्यामुळे जो जी व्यक्ती फार जास्ती म्हणजे कॉन्सिक्वेन्सेसचा विचार न करणारे ज्या जे शूटर्स असतात ना तर त्यांना ते रिलेटिवली इझी जातं म्हणून तुम्ही बघाल की जी नवीन शूटर्स येतात अगदी आता मनुवाकर किंवा गेल्यावेळी सौरभ चौधरी वगैरे हे जे शूटर्स होते तर ते यंग एजमध्ये जेव्हा येतात तेव्हा त्यांना ते परिणामांची फारशी म्हणजे तर तेव्हा विचारच करू शकत नाही त्यांना फक्त माहिती असतं की ते साईट अलाइन करायची आणि ठोकायचं आहे एवढ्या वेळात सो ते जेव्हा तुम्ही अशा ॲपिट्यूडने जाता की आपल्याकडून कोणाला अपेक्षा नाही माझ्याकडून मलाही अपेक्षा नाही सो दॅट इज द बेस्ट वे नो दॅट दॅट द बेस्ट कंडिशन फॉर पिस्टल शूटर पण जो सिरियस शूटर असतो त्याला हे फार काळ मेंटेन करणं शक्य नाही सो तो त्या शूटरचा तो ऍडव्हान्टेज होता

सो त्यासाठी जे गाजल्या स्वप्नी तुला मिळालं त्यावेळेस प्रत्येक भारतीय आनंद झाला आता वेळेस ज्यावेळेस ऑलिम्पिक मधून बाहेर प्रत्येक भारतीय काय तो ऑलिम्पिक मध्ये प्रत्येक खेळाडू स्वप्न असताना तर आहे काय कशा वेळ कंडिशन बट आता फेलिंग आहे खेळाडू समजू शकतो काय कशा पण लोक सो प्रत्येक खेळासाठी फिटनेस तर लागतच असतो परंतु तुझा गेम असा आहे की तिथं मेंटली सुद्धा स्ट्रॉंग असतो मेंटली स्ट्रॉंग साठी कोणी जास्त काम करणं भगवत सरने खूप जास्त काम केलेलं आशेष जे कोल्हापूरचे आहेत आणि आता बेस्टमध्ये जे आहेत so, ते सो त्यांनी खूप जास्त माझ्या जा ह्याच्यामध्ये जा जा काम केलेलं आहे की कसं स्वतःवरती कॉन्फिडेंटली राहून शूट करायचं आहे त्या पोझिशनमध्ये की एव्हरी पोझिशन की प्रत्येक पोझिशनमध्ये डिफरंट डिफरंट माईकसाईट लागतो सो त्यानुसार तसं ते काम करणं खूप गरजेचं आणि त्यांनी खूप काम केलं आता जसं मॅडम म्हणाले की सात हजार रुपये कमी केली किंवा पंधरा आता पहिले तर देवी दर्शन करणार असं काही खाण्याच्या वरती काय हे नाही मला की आता ते हे पण निघून गेलेलं आहे की मला हेच खायचं तेच खायचं आहे आणि अजून परत गोल घ्यायचं आहे त्याच्यामुळे तसं असं नाही करू शकत की मी खायला जसं राहील किंवा खायला सुटेल की हेच खायचं तेच आहे बस एवढंच आहे की जे आधीपासून करत राहिलं तेच मी करत राहील पॅरिसमध्ये पाऊल टाकल्यानंतरचा स्वप्नील आणि पॅरिसमधनं निघताना मेडल घेऊन निघतानाचा स्वप्नील या दोन स्वप्नीमध्ये काय नक्की फरक जाणवला तुला आणि काय अनुभव घेऊन तू पाहतात आता सेमच आहे काही वेगळं नाही आहे आधी होतं तसंच मी आत्ता पण आहे आणि बस एवढंच की खूप काय गोष्टी शिकायला भेटल्या मला तिथे आणि तेच मी इम्प्लिमेंट आता पुढच्या व्हायसाठी तेव्हा हर एक ॲथलीटची मेंटॅलिटी सेमच असते जसं बघायला गेलं की सगळेजण थोडस एक झोनमध्ये असतात आपल्या आपल्या काही जण गाणे ऐकतात काही जण त्यांना त्यांना कॉन्फिडेंटली वाटतं की स्वतःशी बोलून एकदम फ्री माइंडेड राहतो तसे ते राहत असतात आणि जसं की माझं आहे की मी तिथे होतो पण स्वतः बॉडीवरती लक्ष दिलं असतो सगळी बरोबर सरांनी सांगितलं होतं की तुझ्या बॉडीला काय करायचं आहे

लहान मुलं म्हटलं कुणाचा नेम बसतोय दगड काही चालील दगड ते सुरुवात झाली का नाही असं काही नाही आहे बट हा तस लहानप्ले सगळेच करतच आम्ही पण तेच केलं आहे त्यात काही वेगळं नाही आहे बट जेव्हा प्रवृत्तीमध्ये आलो तेव्हा समजले की हां शूटिंग असा एक गेम आहे की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचे इव्हेंट्स होतात आम्ही रायफल दिसतो होत आणि जसं टी व्ही बघितलं फायनल्समध्ये की हां रायफल जी फायनल आहे सगळं आहे आणि ते पाहून खूप चांगलं वाटलं मला काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं होतं त्याच्यामुळे ते शूटिंग इंटरेस्ट आवडला

कारण हे मी सगळं जे केलेलं आहे मेडल जिंकलेलं आहे सगळं देशामध्ये जिंकलेलं आहे आणि हे माझं ड्रीम आहे त्यासाठी मी जिंकलेलं आहे ते काही जसं की सर गोल्ड मेडलच आहे तर मी कुठं कमी पडला असेल किंवा माझ्या माझ्या ट्रेनिंग मध्ये किंवा माझ्या प्रिपरेशन कुठे कमी पडलं असेल म्हणून मला ते गोल्ड मेडल भेटलं नाही बट पुढे जाऊन परत त्याचं ते हार्डवर्क करून ते प्रिपेरेशनमध्ये त्याला हे इम्प्लिमेंट करेन की हा कुठे कमी पूर्ण गेला आणि महाराष्ट्राला दुसरं पदक ऑलिम्पिक मध्ये यायला बहात्तर वर्षाचा काळ झाला सोन सुटते काय सुटते कशामुळे घडते आणि हा दोघे आपल्या पद पुढे राहणार नाही यासाठी तुझ्या काही सूचना असतील किंवा मॅडम तुमच्या काही सूचना असतील माझ्याविरुद्ध काय नाहीये कारण मी माझं माल काम करत जाणार आहे माझं काम आहे शूटिंग करणं देशा मेड घेणं बाकीचं काम आहे ते दोन करतच आहे सपोर्टिंग स्टाफ आहेत मॅम आहेत दादा आहेत आणि बाकी सगळे आहेतच तुम्ही सगळेजण सो माझं काम फक्त शूटिंग करत <laughs> आहे गेल्या काही दहा पंधरा वर्षात म्हणजे खेळाच्या दृष्टीने बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत आणि मला वाटतं स्वप्नींचं जे हे मेडल आहे हे त्याचा एक त्याचा एक परिणाम म्हणता येईल कारण मी स्वतः म्हणजे ऑलिम्पिक खेळांना केंद्र सरकारचं सहाय्य असतं आणि केंद्र सरकारच्या सहाय्याशिवाय ऑलिम्पिक खेळ सर्वाईव्हच करू शकत नाहीत आपल्या देशात आणि मी त्या काळातून आलेले आहे की जेव्हा फक्त सरकारी सहाय्यावरच हे खेळ सांगायचे आता हळूहळू हो गेल्या पंधरावीस वर्षात बरेच हे सीएसआर वगैरे त्या स्कीम्समुळे आणि बरेच प्रायव्हेट स्पॉन्सर्स आता आलेत आणि इनफॅक्ट खेळाडूंकडे आता चॉईस आहे की याच्याकडून घ्यायची स्पॉन्सरशिप की त्याच्याकडून घ्यायची आम्हाला तर कोणी दिसायचंच नाहीत म्हणजे एकच थोडे थोडे वर्षासाठी मिथल ग्रुप होता पण त्यांनी सुद्धा एक दो म्हणजे अर्थातच एकच नवीनच सुरुवात होती त्यांची देखा पण त्या दृष्टीने म्हणजे आता जसं तो आपण म्हणतो की बहात्तर वर्षानंतर हे मेडल आलं so, आहे, आहे। कर... तर म्हणजे महाराष्ट्राकडून सो ती खरी चिंतेची बाब आहे अजूनही आहे आपल्याला थोडी एक समाज म्हणून आपल्याला थोडी मानसिकता बदलायला हवी कारण मी जे जरा मी जे अनुभवलं आहे किंवा मी आर्किटेक्चरचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी खेळाकडे पूर्ण वळले आणि तो थोडासा किंवा म्हणजे आपण कंडिशन कसे आहोत लहानपणापासून ती काही ठिकाणी चांगली गोष्ट पण आहे पण आता आपण ही वेगवेगळी क्षेत्र आता ओपन उप। झाली आहेत मुलांसाठी तर तेवढा ओपननेस आता पालकांनी पण थोडी रिस घ्यायला काही हरकत नाही आणि आता जसं इव्हन खेळा क्रीडा क्षेत्राचं पण म्हणाल तर त्याच्यात आता जसा प्रत्येकजणे ऑलिम्पिक म पदकच जिंकलं पाहिजे असं नाही ना करिअर ऑप्शन मध्ये आता जसं मी त्यांचे जसे फिजिओथेरपिस्ट आहेत त्यांचे फिजिकल ट्रेनर्स आहेत मेंटल ट्रेनर्स आहेत इतर आणि न्यूट्रिशनिस्ट आहेत आणि ह्या सगळ्यांमध्ये मराठी मुलं खूप आहेत ना म्हणजे ह्याची जी टीम आहे म्हणजे ती नॅशनल लेवललाच काम करते पण त्यात मराठी मुलं खूप आहेत त्यामुळे वेगवेगळ्या अगदी खेळा मुळात खेळणं हे खूप गरजेचं आहे आणि मग त्याच्यानंतर जर त्याच्यात तुम्ही काही एक्सिलन्स म्हणजे त्याच्यात तुम्हाला काही खूप मोठं यश मिळालं तर वेल अँड गुड पण नाही मिळालं तरी दुसरे करिअर ऑप्शन्स आहेतच ना म्हणजे त्या खेळाच्या थ्रूच आपण स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतो हे स्पोर्ट्स सायन्समध्ये जाऊ शकतो तर हे ह्या हे जे ओपनिंग्स आहेत ते एक्सप्लोअर करणं खूप जरुरी आहे आणि त्याच्यासाठी पालकांनी स्वतःची मानसिकता बदलायला हवी आणि मुलांची पण बन बनवायला हवी आणि एक गोष्ट ती मला सतत जाणवते की आपण ना काय करायला हवं हवं ह्यापेक्षा मुलांना तुला काय बनायचं आहे हे सांगतो त्यांना काय करायचं ते ना करा सांगा ना म्हणजे जे काय कराल ते उत्तम करा मग जे बनायचं ते तुम्ही आपोआपच बनवणार तर आम्ही आपण त्यांच्यासाठी आधीच एक काय दगड ठेवतो आता तुला तितक्यात तिथपर्यंत पोहोचायचं आहे पण त्या म्हणजे त्या मुलांना जर त्या पलीकडे जायची जर त्यांची कुवत असेल तर आपण तिथे एक बॅरियर तयार करतो किंवा त्या रस्त्यावर जायचंच नसेल दुसऱ्या रस्त्याने जाऊन खूप पुढे जर पोचू शकत असेल तर हे थोडीशी फ्लेक्सिबिलिटी आपल्यात आता आली पाहिजे तर आणि मला असं वाटत नाही की आता हे जा बहात्तर वर्षांनी आलं आहे मान्य आहे पण ह्याच्या पुढे असं होणार नाही असं मला वाटतं कारण जी काय मी म्हटलं ना ती आता बरीच मराठी मंडळी ह्या वेगवेगळ्या क्षेत्राने म्हणजे ह्याच्या टीमची आमची आहे ॲक्च्युली वैभव आगाशे ह्याच्यासाठी मुद्दाम ते मराठी असल, असले असल्यामुळे मी त्यांना अप्रोच केलं कारण त्याला बोलायला आणि म्हणजे जास्ती लवकर कलेंट होऊ शकेल म्हणून पण ते खूप म्हणजे आम्ही जेव्हा खेळत होतो तेव्हापासून ते दिल्लीत बेस्ड आहेत आणि ते तिथे हे स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट म्हणून काम करतात तर नॅशनल लेवलला मराठी मुलं मराठी माणसं बरीच आहेत ह्या खेळात सो नॅचरली ते आहेत म्हणजे आहे ते त्यांच्या मागे सुद्धा बराच अजूनही बरेच लोक आहेत की जे आता मला दिसणारी ही एवढीच मंडळी आहेत पण इतर खेळांमध्ये पण तशीच असणार सो ह्याचे रिझल्ट आपल्याला आता आहेत अनफॉर्च्युनेटली ह्या दोन्ही सायकल्स ऑलिम्पिक सायकल कशी झाली गेल्या वेळची ऑलिम्पिक सायकल एक वर्षाने लांबली त्यामुळे आमचं प्लॅनिंग सगळं ढेपाळलं आणि ही सायकल छोटी झाली ती एका वर्षाने त्यामुळे आम्हाला पुरेसा वेळ नाही मिळाला तयारीला तर पुढची जी पूर्ण ऑलिम्पिक सायकल आहे त्यात रिझल्ट खूपच चांगले येतील ह्याची मला पूर्ण खात्री चालेल अजून काय प्रश्न सॅन असतील तर थांबूया स्वप्नी दिपाली मॅडम आणि सगळेजण तुम्ही आलात त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांना धन्यवाद आणि आपण असाच वार्तालाप कार्यक्रमाला भेटत थँक्यू सो